पोरांनो, आता गणपतीच्या वर्गणीची वय माझ्यापाशी आहे.
बर.
तर आपण कोणाकोणाकडं वर्गणी गोळा करायची?
प्रथम नागरिक आपलं सरपंच आहे, त्याच्याकडे पहिल्यांदा आपण जाऊ आणि त्यांच्याकडे जाऊन आपण वर्गणी 5001 रुपया घेऊ.
हा. बर.
आणि पोरांनो सगळ्यांनी आहे का नाही मोबाईलकडे लक्ष कमी द्या, पण आपल्या मंडळाकडे लक्ष द्या, बरोबर आहे ना?
हा हा
हा. आणि आपल्याला गणपतीचं मोठं जेवण ठेवायचंय, त्याच्यामुळे वर्गणी पण मोठी झाली पाहिजे.
हा हा हा
आपल्या गावातल्या नाथाच्या पंढरीत सगळ्याकडून वर्गणी घ्यायची या, दुकानदार असो, हॉटेलदार असो किंवा कोणी असो द्या, सरपंच असो, डेप्युटी असो, अध्यक्ष असो, सगळ्याकडून आपल्याला वर्गणी घ्यायची या.
हा. कोणी असू द्या, वर्गणी वर्गणी
जर बारीला तुझे नाटक असले पहिले तुझ्या घरनं वर्गणी पाहिजे ना आम्हाला. हा तू जर बारीला देत नाही, फक्त देतो देतो म्हणून.
लागा देतो की पप्पू लाका,
लय फटाफटा बोलतो ना, पहिले तुझ्या घरनं वर्गणी पाहिजे ना आम्हाला.
पप्पू लाका कधी दिली नाही असं झालंय, झालंय का?
कधी जर बारीला तू कावा दिली दाखव याच्यात याच्यात
लाका देत किशोर बाय देतो येणार देतो.
दे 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 वर्गणी
दाखव तू
अरे उशीर का
दे बाबा.
फक्त मला नाव नाव दाखव.
व्हायना देतो या, पण ते कसं
चल. चल.
अरे का लाका, अरे ते व्हायचं राहून द्या
नाव कुठलीच द्यायची
हा
लाका, देतो लाका पप्पू आहे का नाही माझ्या, आहे का नाही
नाही नाही, तू दे वर्गणी, चल जाऊन दे. आहे का ना पोरांनो?
नाही देतो देतो,
थांबा एक मिनिट पोरांनो, कवा द्यायची?
2 दिवस थांबा, डेलीचा पगार होतो या,
बरोबर.
हा
पगार झाला की पहिले आणून तुम्हाला वर्गणी देतो,
सगळे आणून द्या.
2 दिवसांनी नाही दिली तर
मग डबल देतो, मग तर बस का. हा चला.
बघा डबल बोललाय तो.
हा
सगळ्या गोष्टी डबल.
सरपंच चालू आहे आपण कालवा गोंधळ कोणी करायचं नाही, व्यवस्थित वर्गणी मागायची.
बरोबर. हो.
काय असं
बर बर
वर्गणी द्या मग.
वर्गणी ही देतो बरोबर समधी, पण गड्या काय करा तुम्ही खाल्ल्या आळीचे पोरं वरल्या आळीचे पोरं समधी कुपेनं जमून आला आणि वर्गणी मागताय, हे तुमचं एक चांगलं आहे. म्हणजे एकच गणपती बसवलाय म्हणायचं तुम्ही.
हो हो येतो.
हा काय?
हो हो बरोबर.
बरोबर.
हा, आणि काय करा, वर्गणी देणार आहे तुम्हाला आम्ही, पण या वर्गणीचा व्यवस्थितपणे त्याचा उपयोग.
बोला.
बरं अध्यक्ष, तुमचं कसं काय, तब्येत कशी आहे तुमची?
व्यवस्थित आहे बघा, व्यवस्थित एकदम.
हा, नाहीतर बघा वर्गणी का लोकांची गोळा करायची आणि तुमच्या सुरपाट्या चालू व्हायच्या.
नाही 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 नाही, सोडून दिले सरपंच.
काका किसनराव खरं खरं सोडून दिले आणि त्या गणपतीच्या कामात इतकं वाहून गेले की धक्का पण लावला नाही त्या गोष्टीला.
वा वा, धन्यवाद धन्यवाद बरं का.
हा.
आरतीला आहे मग. हो ठीक, चालेल, येऊ का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मग
तर काय म्हणता तुम्ही, काय असं केलंय महिलांसाठी?
हो का पावती
कोणता कार्यक्रम केलाय?
रांगोळीची स्पर्धा ठेवली आपण, पुन्हा मोदकची स्पर्धा ठेवली आहे, संगीत खुर्ची, लिंबू चमचा आणि महिलांचे पैठणी व्यवस्था आपण केली
2000 पावती केली आहे रोख.
महिलांना प्राधान्य द्या, बाकी काही नाही.
त्याने दारू सोडली का?
10-12
हो हो
दारू सोडले, सगळं झालंय, पोरांना माहित आहे, सगळी दारू सोडली.
दिवस सोडले पाटील दारू.
म्हणजे गणपती पावलाय म्हणायचं.
त्या वर्षी पाहुला गणपती.
हो हो पावलाय, या वर्षी लवकरच पावला याला.
नाण्याच वर्गण नाही द्यायची म्हणलं तर आमच्यासारख्याच काय आहे?
बरोबर आहे आबा, पण आमचं पोरग्याचं असं ठरलंय पैसे द्यायचं नाही तर, कारण यंदा आम्हाला डाळिंबीचाच भरपूर फायदा झालाय.
हा हा हा.
पैसे दिलं की कशाला बी घाली होते ती.
नाही नाही पाटील, तसं काय होणार नाही. कार्यक्रम सगळे शांततेत पार पडतात.
पाटील, आमचं एक नंबर काम असतं, आम्ही तुम्हालाच म्हणतोय, नाही तर तुमचं झालंय कसं माहित आहे का, घ्यायची उडी दिसली कोलातीन की मारायची उडी, असं काय करू नका.
बर ना ना द्या 50 रुपये.
जरा 50 रुपये जरा परत मागाय येऊ नका सारखं.
बर बर.
हाय अवघड चालेल.
गोट्या 50 रुपये दिले, येऊन दे मंडळात जिरावती बरोबर.
ए.
ए काय मग?
राहू दे नका नाना, राहू दे, राहू दे नका नाना, राहू दे.